YogaAndSpirituality राष्ट्रीय गौरव डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराजांना सूर्यदत्त नॅशनल अवॉर्ड दोन हजार सव्वीस. योग आणि अध्यात्म क्षेत्रात देशभर उल्लेखनीय कार्य करणाऱ्या Kolhapur च्या योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराज यांना राष्ट्रीय पातळीवरील सन्मान प्राप्त झाला आहे. सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, Pune यांच्या वतीने देण्यात येणारा प्रतिष्ठेचा सूर्यदत्त नॅशनल अवॉर्ड दोन हजार सव्वीस डॉक्टर गिरीजी महाराजांना प्रदान करण्यात आला आहे. हा राष्ट्रीय पुरस्कार सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी Pune येथे पार पडलेल्या भव्य समारंभात प्रदान करण्यात आला. भारताचे माजी सरन्यायाधीश माननीय उदय यू ललित आणि प्राध्यापक डॉक्टर संजयजी चोरडिया यांच्या हस्ते डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराज यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी अभिनेते अशोक सराफ, शेखर गायकवाड, I S Vitthal काटे, सर्वोच्च न्यायालयाचे वकील आशुतोष श्रीवास्तव, राकेश बेदी, महेश सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराज हे MarshalYoga या अद्वितीय प्रणालीचे जनक म्हणून ओळखले जातात. ही प्रणाली पारंपरिक योग, स्वसंरक्षण तंत्र, ध्यान, प्राणायाम, निसर्ग उपचार व आध्यात्मिक उपचार यांचा समन्वय साधणारी आहे. योग वर्ग, योग शिबिरे, कार्यशाळा, समुपदेशन, हिलिंग थेरपी आणि पर्यायी उपचार पद्धतीच्या माध्यमातून त्यांनी हजारो लोकांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणले आहे. शारीरिक, मानसिक, भावनिक, कौटुंबिक, सामाजिक व आध्यात्मिक आरोग्यासाठी समग्र उपचारात्मक दृष्टिकोनातून कार्य करणारे योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराज आज राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर एक प्रतिष्ठित आध्यात्मिक गुरु म्हणून ओळखले जातात. योग आणि अध्यात्म क्षेत्रात त्यांच्या असाधारण योगदानाची दखल घेत सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने त्यांना सूर्यदत्त नॅशनल अवॉर्ड दोन हजार सव्वीस प्रदान करून सन्मानित करण्यात आले आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharat न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.